SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
chinchwadvidhansabha मतदारसंघात अपक्ष निवडणूक लढविणारे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर यांचा प्रचार दौरा चिंचवडमध्ये लक्षणीय ठरला. काल भाऊसाहेब भोईर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने पदयात्रा संपन्न झाली. या पदयात्रेत असंख्य नागरिकांनी सहभाग नोंदविला. आतापर्यंतच्या सर्व प्रचार दौऱ्याचे रेकॉर्ड भाऊसाहेब भोईर यांच्या या प्रचार दौऱ्याने तोडले असल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी चिंचवडमध्ये इतक्या समस्या आहेत, सत्ताधाऱ्यांनी काय केले 10-15 वर्षात की आम्हाला मान खाली घालावी लागते, असे भाऊसाहेब भोईर यांनी सांगितले.
आज पण पदयात्रा काढली, त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
हा माझं जन्मस्थान आहे. 30 वर्ष राजकारणाची सुरुवात या भूमीतून केली, मोरया गोसाईच्या भूमीतून. चापेकरांची क्रांती, वीर चापेकरांची भूमी आहे. त्यामुळे आम्हाला संस्कार हे कायम लढण्याचे जे आहेत, भक्तीचे पण आहे आणि क्रांतीचे पण आहेत. त्यामुळं निश्चितच तुम्ही उत्स्फूर्त हा प्रतिसाद आहे. पेड लोक नाहीत या ठिकाणी, सगळे उत्स्फूर्त आहेत आणि निश्चित मी एक परिवर्तन निश्चित अटळ आहे आता.
आपण प्रचार दौऱ्यानिमित्त गाठीभेटी घेत आहात, अनेक नागरिकांनी समस्या सांगितल्या आहेत, मग समस्या काय आहेत त्या?
या समस्या खूप आहेत. काय केलं हे गेल्या 10-15 वर्ष मला तेच समजत नाही. त्या समस्या इतक्या आहेत की त्या आम्हाला शर्मेने मान खाली घालावी लागते, अशी एवढ्या समस्या आहेत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.